Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू वाहतूक आणि विक्रीला ऊत आला आहे. राज्य परराज्यातून अवैधरित्या दारूची वाहतूक केली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर धुळे स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गावर आयशरमधून पुष्पा स्टाईल होणारी दारूची वाहतूक उधळून लावली आहे. पायलट कारसह सुमारे सदतीस लाखांची दारू जप्त करण्यात आली असून चौघा संशयितांना धुळे एलसीबीने ताब्यात घेतले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्पेशल ड्राईव्ह घेऊन जिल्ह्यातील अवैध धंद्यावर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यानुसार धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख दत्तात्रय शिंदे यांनी विविध पथके तयार करून धुळे जिल्ह्यात स्पेशल ड्राईव्ह सुरू केली आहे. काल एका आयशर वाहनातून मुंबई आग्रा महामार्गावरून लाखो रुपयांची अवैध दारू शिरपूरच्या दिशेने जात असल्याची गुप्त माहिती धुळे एलसीबीचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना मिळाली. क्षणाचा विलंब न करता पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांनी एलसीबीच्या पथकाला आयशरचा शोध घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. नागाव तालुका धुळे गावच्या शिवारात धुळ्याकडून सोनगीरच्या दिशेने जाणाऱ्या एम एच सत्तेचाळीस बी एल एकोणतीस सदुसष्ट क्रमांकाची स्विफ्ट कार आणि तिच्या मागे असलेल्या एम एच शून्य पाच ए एम एकाहत्तर शहात्तर क्रमांकाच्या आयशर गाडीबाबत संशय आला. एलसीबीच्या पथकाने आयशर आणि कारची चौकशी सुरू केली. या आयशरमध्ये काहीतरी घोटाळा आहे असे पोलिसांच्या लक्षात येताच संबंधित वाहन ताब्यात घेऊन पोलीस अधीक्षक कार्यालयात आणण्यात आले. दरम्यान आयशर वाहनातील प्रद्युम्न जीत नारायण यादव राहणार गांधीनगर कांदिवली, वीरेंद्र कल्पनाथ मिश्रा राहणार कामन रोड वसई, श्रीराम सुधाकर पारडे राहणार सुचत नाका कल्याणपूर्व, राकेश रामस्वरूप वर्मा राहणार सविना खेडा माताजी मंदिराजवळ उदयपूर अशी संशयित आरोपींची नावे आहेत. या चौघांचे वर्तन आणि हालचाली संशयास्पद वाटत असल्याने दोघा वाहनांसह चौघांना पोलीस अधीक्षक कार्यालयात आणल्यानंतर आयशरमध्ये सिमेंटचे पत्रे ठेवले असल्याचे दिसले. परंतु आयशरमध्ये जाऊन तपासणी केली असता सिमेंटच्या पत्र्याचे चौकोनी बॉक्स तयार करून त्यामध्ये रॉयल ब्ल्यू कंपनीची सोळा लाख एकोणीस हजार सहाशे रुपयांची विस्की आढळून आली. तीनशे वीस बॉक्समध्ये ही विस्की ठेवण्यात आली. आयशर आणि कारसह छत्तीस लाख एकोणनव्वद हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली.
काल स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला अशी एक बातमी मिळाली होती की एक स्विफ्ट कार आणि एक आयसर वाहन त्याच्या मागे संशयितरित्या सुरतच्या साईडला चाललेलं आहे. त्याला इंटरव्ह्यू केली असता आणि आयसर वाहन आणि स्विफ्ट कार याला थांबवलं असता एकूण तीन आरोपी प्रद्युम्न यादव कांदिवली, वीरेंद्र मिश्रा पालघर आणि श्रीराम पारडे हा कल्याण यांना तिघांना आपण अटक केली असता जवळजवळ थर्टी सेवन लॅक्सचा मुद्देमाल आणि दारू जी त्यांनी ट्रकच्या आतमध्ये वरती प्लायवूड ठेवून खाली लपवली होती, असा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे आणि पुढील तपास त्याच्यामध्ये चालू आहे.
Loknayak news.